तुम्ही करत आहे तुम्ही अमित शाह सांगता का कायदा तोडचं काम कायदा मानले नाही का कायदा आणि कायदा लागू का तुमच्या पाहे लागू संजय परवांगीन भेट स्टेज सुरू आहे काय वा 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 टाळ्या वाजवा रे वाह वाह सांगतो भाऊ

परवानगी कोणाची आहे परवानग्या कोणाची परवानगी कोणाची आपली परवानगी मागे गेला परवानगी रद्द कशी झाली परवानगी बदल्यावर रद्द कशी केली माननीय परवानगी बदल्यावर रद्द कशी केली कोणता काय पाहिजे पाय तुम्ही गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला अमित शाह हे सांगता का कायदा तोडाचं काम अमित शाह सांगता का कायदा तोडा म्हणून अरे अमित शाह जी सांगता का कायदा तोळाचा परवानगी मागे हे परवानगी वाचवा ना परवानगी वाचना माझा विनंती आहे कायदा काप पाच मिनिट तुम्ही कायदा कुठले तुम्ही कायदा कुठता ना मी आपल्याला काय सांग आम्हाला परवानगी भेटली तरी भेटली आपल्याला परवानगी भेटलेली आहे परंतु परवानगी भेटताना परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली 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 कोणाच्या अधिकारच रद्द केले तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे कायदा तुमचा कायदा तुम्हाला मान्य नाही का कायदा मान्य नाही का कायदा मान्य पाया लागू का तुमच्या पाया लागू

कारण यांच्या बदल्या गिदल्या होऊ नये याच्यासाठी पोलीस प्रशासन बीजेपी कार्यकर्त्यासारखं वागतंय ही परवानगी यांच्याजवळ आहे का सांगा परवानगी दाखवा अमित शहा साहेबांची परवानगी दाखवा ना कि आपली परवानगी प्रशासन जे आहे त्यांनी त्या पोलीसच्या सुरक्षेच्या कारणास्तव सुरक्षेच्या कारणास्तव रद्द करत आहेत आम्ही तसं रद्द परवानगी न भेटत स्टेज सुरू आहे काय वा वा टाळ्या वाजव भाऊ वा ऐकून माननीय तुम्हाला परवानगी आहे का रद्द करा तुमच्या भाजपच्या कार्यकर्त्याची परवानगी आहे तुम्हाला तुमच्या पार्टीला परवानगी आहे का सांगा आम्हाला हा मुद्दा नाही भाऊ नाही तुम्ही हे हा प्रश्न भाजप भाजप सोबत आम्ही बोलतो तुम्ही कसे बोलता मंत्र्यांच्या तुम्ही कसे बोलता चोवीस युवा मंत्र्यांची सुरक्षा इथे निवडणूक आयोगामध्ये विषय नाही आहे त्यांनी तेवढे ग्राउंड तो त्यांचा विषय त्या पार्टीचा विषय त्या पार्टीचा विषय तुम्ही कसं काय घेता हे त्या पार्टीचं म्हणणं तुम्ही बोलताय आणि मोठ्या प्रमाणावर सुरक्षा यंत्रणा ती राबवावी लागते या ठिकाणी आमची परवानगी चुल्यात गेली आमच्या परवानगीला कशी असतात परवानगीचा टेबल ठेवला कशी आला परवानगीचा टेबल ठेवला कशाला तुम्ही आम्हाला परवानगी भेटली ना साहेब वाचना परवानगी परवानगी निकाल आहे ना आमची परवानगी असताना आम्हाला युवकानी देत माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षा सभेच्या कारणास्त सुरक्षेच्या कारणास्त त्यांना परवानगीची गरज नाही परवानगी असं बोलणार नाही अनेक प्रकारच्या एजन्सी त्याच्यामध्ये सहभागी असतात म्हणजे परवानगीची गरज नाही असं म्हणाल असतात म्हणजे ते त्यांना कायदा लागू नये असं म्हणा मी असं म्हणणार परवानगी आम्हाला असताना आमची रद्द करणे त्यांची परवानगी नसताना टेबल इथं स्टेज उभं करणे असं परवानगी काय हरकत आहे असं बोलाले गृहमंत्र्यांच्या सभेसाठी परवानगी असताना स्टेज उभं केलेला आहे आणि त्यामुळे ते स्टेज उभं राहिलेलं आहे आणि ते एवढ्या वेळ परवानगी कुठे आहे ना त्यांच्याकडे परवानगी ते पत्र येतील सांगता महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका